She was more excited than me. Salute कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
हॅपी आहेस तू?
School diary. दोन पापा म्हणजे.
आम्ही मागच्या काळामध्ये विचार केला होता की सर्वसाधारणपणे आठवी, नववी, दहावी पासून आपण पुढे हे मार्गदर्शन घ्यायचं, परंतु आमचं एक शिक्षकांचं या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर ट्रेनिंग या ठिकाणी ट्रेनिंगचं एक होते. जे काही नवीन धोरण आहे याचा विचार करता असं लक्षात आलं तर आपलं आठवी नाही तर आता भविष्य काळामध्ये चौथी पासून आणि पाचवी पासून हा आपल्याला मार्गदर्शनाचं या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे आणि तशा पद्धतीचं नियोजन आम्ही या ठिकाणी करत आहोत. मला खात्री आहे पालक याच्यासाठी सहकार्य करतील. जे काही ज्यादा शिक्षण द्यायचंय, ज्यादा तास घ्यायच्यात किंवा दहावीचे तास असतात, विशेषतः कोविडच्या काळानंतर एक विद्यार्थ्यांमध्ये स्थिरता नाही म्हणून करता योगासनं असतील, क्रीडा स्पर्धा असतील, याच्यामध्ये सहभाग घेता घेत असताना एक वेगळा प्रयोग आम्ही केलाय. जवळजवळ पंधरा स्पोर्ट टीचर आम्ही या ठिकाणी सहभागी करून घेऊन या विद्यार्थ्यांना स्पोर्टचं शिक्षण द्यायचं काम या ठिकाणी सुरू केलं. जय जवान, जय जवान.
धन्यवाद. काकांच्या या मनोगतानंतर म्हणावेसे वाटते की नक्कीच या सोहळ्याचे आभार प्रदर्शन व्यक्त करावे.
इंडिया इंडिया. पिल्लू, इंडिया इंडिया कर.
Good morning to everyone present over here. Yes, that's it. It was really mentally develop करण्यासाठी एका ठिकाणी बसू शकता, कॉन्सन्ट्रेट करू शकता for this program. Thank you very much. And all students will be seated over here till the time all the guests move from here. Thank you very much.
अ, एक सूचना आहे, मला वाटतं आता खाऊ वाटप करणार असाल तुम्ही फक्त.
Very good.
जोपर्यंत पुढची सूचना येत नाही तोपर्यंत कोणी हलणार नाही.
पिल्लू, कुठे गेली परी? अरे सॉरी. परी तुझं
तिथंच आहे मी. आवाज येतोय तुम्हाला?
बाय कर, बाय कर. मुलगी आहे. बाय कर. हे घे. पिल्लू, इंडिया भारत माता कुठे आहे? भारत माता कुठे आहे दाखव. तिकडे जा. हा, माझ्याकडे बघ. Very good. Saranya, Saranya, इकडे बघ, इकडे बघ.
इयत्ता पाचवी सहावी आणि सातवी, गेट नंबर पाच, गेट.
नाव काय तुझं?
या ठिकाणी डाव्या बाजूला गेट काही पालक उभे आहेत.
तिला बनवून नाहीये.
सर्व पालकांना विनंती की आपण गेटच्या बाहेर थांबायचंय. सर्व पालकांना विनंती की आपण गेटच्या बाहेर उभं राहायचंय. सर्व.